लोक ब्लड प्रेशरच्या धाकाने मीठ खाणं बंद करतात, डायबिटीजच्या धाकाने साखर खाणं बंद करतात, पण देवाच्या धाकाने लोकांवर अन्याय करण्याचं मात्र बंद करत नाहीत. कारण देवावर विश्वास नाही, देव आहे याच्यावर विश्वास नाही. म्हणूनच म्हणतो की पहिले ग्रंथांवर विश्वास ठेवा. ग्रंथ समजले तर संत समजतील, मग संतांवर विश्वास ठेवा, संत समजतील तर देव समजेल. म्हणून पहिले ग्रंथांवर विश्वास ठेवा, म्हणजे संतांवर विश्वास बसेल. मग संतांवर विश्वास ठेवा तर देवावर विश्वास राहील. पहिले ग्रंथ समजले पाहिजे म्हणजे संत समजतील, म्हणजे संत समजले तर देव समजेल, मग देवावरचा विश्वास राहील आणि मग देवाचा धाक राहील, तेव्हा कुठं अन्याय थांबतील.